नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे सत्तावीस जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज जोरदार पाऊस, तर कोणत्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी वातावरण ढगाळ आहे. त्याचबरोबर इगतपुरी, त्र्यंबक, निफाड, सिन्नर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर वाडा, शहापूर, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ मुंबई, खोपोली, पेण, अलिबाग, रोहा, तसेच दिवेआगर, गोरेगाव, तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडण्याचा अंदाज आपल्याला येत येत आहे. त्याचबरोबर पुणे भागात जर बघितलं तर पुणे, जेजुरी, तसेच खेड, लोणंद, फलटण, बारामती, सासवड, लवासा या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर त्या ठिकाणी थोड्याशा हलक्याशा पावसाच्या सरीसुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण इकडे जर बघितलं की जुन्नर, मंचर, चाकण, तसेच शिरूर, अळकुटी, घारगाव, तसेच राजूर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटू शकतो. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर खंडाळा, भालवानी, तसेच धनगरवाडी, क कडगाव, शिरल, तसेच खंडाळा, राळेगाव, सुरेगाव, खाडा या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही. त्याचबरोबर भगूर, पाथर्डी, जामखेड, कर्जत, करमाळा, श्रीगोंदा, दौंड, परांडा, कुर्डवाडी, बार्शी, इंदापूर, बारामती या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी फक्त वारे वाहताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर संभाजीनगर विभागामध्ये तर संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, अंबड तसेच जालना या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या उत्तर भागामध्ये बघितलं तर निफाड, मनमाड, तेलवड, चाळीसगाव, कन्नड, मालेगाव, सटाणा, तसेच हरपडा, पाचोरा, धुळे, साक्री, तसेच अंमळनेर, परोळा, एरंडोल या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस पडणार नाही, फक्त वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर सिल्लोड, चिखली, लोणार, जालना, खामगाव, अकोला, तसेच अकोट, अचलापूर, कर्जाना, अमरावती, वाशिम, तसेच हिंगोली, जंतूर, परभणी, नांदेड, माजलगाव, परळी, बीड या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी हलके वारे वाहण्याची शक्यता आहे. पाऊस मात्र त्या ठिकाणी होण्याची शक्यता अजून तरी दिसत नाही आपल्याला. हा वातावरण आपल्याला किती वाजेपर्यंत कसं असणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तुम्ही जर बघितलं तर एक दोनच्या सुमारास तर फार मोठा त्यामध्ये बदल होणार दिस आपल्याला दिसत नाही आहे. तुम्ही बघितलं सुरत, वलसाड, पालघर, मुंबई तसेच दापोली, रत्नागिरी, राजापूर, पणजी या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. पुण्याच्या काही विभागामध्ये आपल्याला दिसत आहे की त्या ठिकाणी पुणे, सातारा, जेजुरी तसेच खेड, खोपोली, जुन्नर या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. अहिल्यानगर विभागात जर बघितलं तर अक्कलकोट, शिरूर, श्रीगोंदा, कर्जत, खाडा तसेच पाथर्डी या ठिकाणीसुद्धा एकदम कल कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसत आहे दुपारच्या सुमारास. मात्र त्या ठिकाणी कोणताही जोरदार पाऊस पडणार नाही. हलके वारे वाहण्याचा अंदाज आपल्याला त्या ठिकाणी येत आहे. जोरदार पाऊस त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पडताना दिसणार नाही आहे. त्याचबरोबर दौंड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, जामखेड तसेच इंदापूर, बारामती, परांडा, कुर्डवाडी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे दुपारचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा पाऊस हा जोरदार नसणार आहे. तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर तसेच ल लोणंद, सांगोले, पिलवी असंच शंख, लेंडी तसेच माहोळ या ठिकाणीसुद्धा वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी दुपारच्या सुमारास पडणार नाही. फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी हलके वारे वाहण्याची सुद्धा आपल्याला शक्यता दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर लेंडी, अक्कलकोट वगैरे, यादगीर, तंडूर, कुलबुर्गी तसेच तेलिकोट या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला जोरदार पडताना दिसणार नाही आहे. पण मित्रांनो तसेच नांदेड वाघाला, परभणी, माजलगाव, परळी, लातूर, पेठ, बार्शी, जामखेड या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस अजून तरी कोणत्याही विभागात आपल्याला दिसत नाही आहे. फक्त आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे फक्त वलसाड, पालघर, मुंबई, दापोली तसेच रत्नागिरी, चिपळूण, राजापूर हा जो कोकण किनारपट्टी आहे त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे आणि त्याच ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे मित्रांनो. तर ही झाली आपली दुपारपर्यंतची अपडेट. दुपारच्या अपडेटनंतर दुपारच्या अपडेटनंतर पुन्हा आपण एक व्हिडिओ बनवणारच आहोत. त्यामध्ये आपण बघणार आहे की कोणत्या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी वातावरण हे पावसाचं तयार झालेलं आहे. पण त्या अगोदर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया आपण पुन्हा एकदा दुपारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.